आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.
Audio Jungle.
Beed जिल्ह्यातील आष्टी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य पैलवान सतीश आबा शिंदे यांच्या वाढदिवसाचा निमित्त अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये यावेळी संपन्न करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम राबवून अनेक गोरगरीब वंचित लोकांच्या या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मदत करण्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा पैलवान सतीश आबा शिंदे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सामाजिक उपक्रमांनी तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आष्टी येथील ईदगाह मैदान येथे पार पडला. यावेळी पैलवान सतीश शिंदे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त भव्य क्रिकेट व व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सतीश आबा शिंदे यांच्या कार्याची दखल घेत विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. सतीश आबा शिंदे यांच्या कार्याची आणि लोकप्रियतेची दखल घेऊन येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आष्टी पाटोदा शिरूर मतदार मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार युवकांचा बुलंद आवाज आणि धडाडीचे नेतृत्व म्हणून मान्य पैलवान सतीश आबा शिंदे लढण्यास योग्य आहेत असे या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. ज्या पद्धतीने या काळामध्ये मी कार्य केले त्याच पद्धतीने यापुढे शेतकरी बांधव तसेच गोरगरिबांच्या प्रश्नासाठी लढा देणार आहे. गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी लढणार आहे. या पद्धतीने माझ्यावरतीही मागच्या काळाप्रमाणे प्रेम केलं त्याच पद्धतीने या पुढील काळात प्रेम ठेवावे असे ते बोलताना म्हणाले.
प्रातस्मरणीय पूज्य वैकुंठवासी संतश्रेष्ठ सद्गुरू श्री भाऊ संतश्रेष्ठ सद्गुरू श्री नगरनारायण महाराज आणि सद्गुरू श्री भगवान बाबा महाराज या सर्व संतांच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या आबांचं आरोग्य आणि आमच्या आबांचं जीवन असंच अविरतपणे आपण केलेल्या गणितामध्ये म्हणजे शंभर वर्षापर्यंत चालावं आणि आम्हा सर्व समाजांची सेवा त्यांच्या हातून घडावी असा आशीर्वाद हा या सर्व संत मालिकेने आबांना द्यावा आणि माझ्या वतीने.
थोड्या दिवसात नवीन तालमीचे भूमिपूजन नामदार धनंजय मुंडे यांच्या हस्ते होणार असून तसेच लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त भव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे असे ते यावेळी सांगितले. विविध क्षेत्रातील मान्यवर शेतकरी बांधवांनी सतीश आबा शिंदे यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर बहु बहुसंख्य कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधव, महिला भगिनी, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
उपस्थितीकडे पाहून असं वाटतंय आबांच्या जीवनातलं जे संघटन आहे ते अतिशय महत्वाचं आहे.
I B M जनमत न्यूज, आष्टी.
या वाढदिवसाकडे पाहून.
नाही, परंतु सर्व मित्र परिवारांनी ठरवलं, माझ्या परस्परच हे सगळं नियोजन केलं. मला म्हणले नाही नाही काही करा, तुम्हाला तिथे केक कापायला यावं लागेल. ठीक आहे म्हणलो. आणि कुठलंही जास्त तुम्हाला आग्रह न करता फक्त phone, S M S, Facebook, व्हॉट्सअपच्या द्वारे आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांसमोर नतमस्तक होतो.
मी सगळ्याला फोन करू शकलो नाही, कारण की आणि सगळे सर्वांना शक्य होत नाही दोन दिवसात सर्व नियोजन करायचं. आणि मलाही तात्या बापूसाहेब मला कुठलीही कोणाची येऊन सांगण्याची गरज लागत नाही. कुणाचं लग्न असो, कुणाचं सत्यनारायण असो, वास्तुशांती असो किंवा कुणाची सुखाची दुःखाची गोष्ट असो, त्या क्षणी मी अगदी त्यांनी फोन केला, माहिती झालं की मी त्या ठिकाणी पोहोचतो. त्यामुळं माझ्या माझ्या या ठिकाणी हाकेला अगदी सर्वजण आपण धावून आलात. आज या तालुक्यामध्ये या ठिकाणी आमचे आदरणीय भरत पाटील हे उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर यावं. फार मोठी दुष्काळाची परिस्थिती आहे, परंतु कुठल्याही उपाययोजना या ठिकाणी दोन महिने झालं, अडीच महिने झालं सरकारने दुष्काळ जाहीर करून, पण कुठल्याही शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नाही. असे असलं टँकरची काय अवस्था आहे, राजकीय बोलायचं नाही परंतु बापू बोलायचं ते आणि बोलावंच लागणार आहे. तर असो, या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये ज्या लोकहिताच्या गोष्टी आहेत, सर्वसामान्यांना गरज आहे, त्या गोष्टी बोललंच पाहिजे. जर आपण बोललो नाही तर कुणाला समजणार नाही. आपल्या या तालुक्यामध्ये दोन हजार विहिरी होणं गरजेचं होतं आणि त्या मंजूर होऊन तीन वर्षापासून या ठिकाणी पडलेल्या आहेत. त्या मंजूर होत नाहीत, त्या अधिकारी करत नाहीत, त्या अधिकाऱ्याचं काय सांगतात, त्या अधिकाऱ्याचं काय चुकत नाही. दोन दिवसापूर्वी मी वाचलं होतं पेपरला की बीडीओची बदली करायची, परंतु बीडीओची बदली का करायची? त्याला जर सरळ सरळ त्यांना काम सांगितलं तर ते करणार नाही का? त्यांना सांगायला लागले की आता नवीन फायली आलेल्या त्या लोकांच्या विहिरी मंजूर करा, जुन्या लोकांच्या तशाच राहू द्या. ज्या लोकांचं टीएस झालेले त्या लोकांची विहिरी मंजूर व्हायला पाहिजेत का नाही?
व्हायला पाहिजे.
आणि आता नवीन फायली केल्या आणि त्या मंजूर करायचं म्हणायला लागले, त्याच्यामुळे ते अधिकारी एकदम बरोबर चाललेले आहेत, ते काही चुकीचं वागत नाही. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं जर चुकीचं वागला तर तुमचं काही खरं राहणार नाही, त्याच्यामुळे ते नवीन फायली कधी करणार नाहीत. पहिल्या अगोदर जुन्या टीएस झालेल्या विहिरीत त्याच फायली मंजूर झाल्याशिवाय नक्की राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
या ठिकाणी पंचवीस पंधरा मधून तात्या काम आणले होते आप्पा, आपण चाळीस लाख रुपयाचे आम्हाला काम दिले ते पंचवीस पंधराची. तर या ठिकाणी मंगरुळला एक तीन तीन सहा लाख रुपये टाकले होते, पांढरीला एक तीन लाख रुपये होते. कासारीच्या शिवस्वरूप बन मंदिर जे आहे त्या मंदिराची संरक्षण भिंत तीन लाख रुपयाची होती. बेलगावचं हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणी पाच लाख रुपयाचं त्या ठिकाणी काम दिलेलं होतं सभा मंडपाचं. पांढरीचं एक तीन लाख रुपयाचं काम होतं. असे जवळजवळ आपले चाळीस लाख रुपयाचे काम होते, ते कॅन्सल केले ते कॅन्सल केले आणि फक्त एका गावात जामगाव आणि देवीगावात एक कोटी तीस लाख रुपयाचे पंचवीस पंधराचे काम टाकले. अशी परिस्थिती आहे. एक एका गावात पंचवीस पंधराचा एक एक कोटी दीड दीड कोटीचा निधी असतो का? अमुक अमुक दस वस्ती ते फलाण्या फलाण्या वस्ती तेच नाव चार चार बार. अरे काय हा तीन जिल्ह्याचे आमदार म्हणणारे, अरे तुम्ही एके गावावर येता, तुम्हाला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पाठीमागं पहिलं दाखवून दिलंय तुम्ही, आता येणाऱ्या लोकसभेला आणि विधानसभेला तुम्ही दाखवून देणारच आहेत, त्यात शंका नाही. या ठिकाणी मी शेतकऱ्यांसाठी हमी भाव केंद्र चालू केलं होतं, तुम्हा सर्वांना माहिती आहे उडदाची काय परिस्थिती होती, हरभऱ्याची काय होती आणि तुरीची काय परिस्थिती होती. गेल्या वर्षी पंधरा पंधरा दिवस त्या कडा मार्केट कमिटीला लोकांना मुक्कामाला राहावं लागलं, तरी लोकांचा माल गेला नाही. त्यांच्या गाड्या मागून यायच्या, खाली व्हायच्या, पुढून जायच्या, सर्व व्यापाऱ्याचा माल त्यांनी खरेदी केला. बरेच लोक आले माझ्याकडं, म्हणले आवा तुम्ही खरेदी केंद्र चालू केलं पाहिजे. मी सरकारमध्ये होतो, मी मंजूर करून आणलं, वरिष्ठांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि अगदी उत्कृष्टपणे साडेआठ हजार शेतकऱ्यांची तूर, उडीद आणि हरभऱ्याची खरेदी केली. ते झाली पंच्याऐंशी हजार क्विंटल खरेदी केली. अगदी कुठल्याही शेतकऱ्यांना त्रास झाला नाही. परंतु नंतर मध्यंतरीच्या काळामध्ये काही लोकांना दुर्बुद्धी सुचली आणि म्हणले की बाबा हे व्यापाऱ्याचा माल घेतला, व्यापाऱ्याचा फार मोठा अफार झाला म्हणले. तुम्ही आता सगळेजण आहेत या ठिकाणी, सर्व शेतकऱ्यांनी माल आपल्या त्या ठिकाणी घातला, कोणच्या व्यापारी तुम्हाला दिसला का तिथे? आणि एकही व्यापाऱ्याचा माल आपण घेतलेला नाही. तरी यांनी आकसापोटी स्वतः नवीन झालेल्या आमदारांनी त्या ठिकाणी तक्रार दिली आणि म्हणले या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा माल, व्यापाऱ्यांचा माल यांनी घेतलेला आहे, परंतु असे कुठल्याही पद्धतीचं झालेलं नाही. आणि त्यांनी साडेपाचशे लोकांचे पैसे राहिलेले होते, परंतु मी या ठिकाणी कोर्टामध्ये, हायकोर्टात आपण अपील दाखल केलं आणि अपील दाखल करून कोर्टाने त्यांना दणका दिला आणि दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाले आणि ते कोर्टात आहेत आणि त्या कोर्टात अर्ज करून आपण ते शेतकऱ्यांचे ज्यांचे कोणाचे पैसे राहिलेत त्यांचे लवकरात लवकर हे पैसे खात्यावर वर्ग होतील असंही या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आष्टी तालुक्यामध्ये या ठिकाणी कांद्याची परिस्थिती फार आपल्या तालुक्यामध्ये अवघड परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची वाट लागली, नोकरदारही मेटाकुटीला आलेत आणि व्यापाऱ्याची ती बेजारी चालली. अशा परिस्थितीमध्ये या सरकारचं काम चाललेलं आहे. आणि हे सरकार आताच आमचे आदरणीय विष्णुपंतजी वायभासे साहेब बोलले, या ठिकाणी राजकारण टाळायचं नाही, राजकारण वर बोललं नाही पाहिजे, परंतु आदरणीय मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो त्यावेळेसही प्रामाणिकपणे काम करत होतो आणि आता पक्ष सोडायचं कारण एकच, दोन कारण आहेत पक्ष सोडायचं. एक कारण म्हणजे आपली माझी आणि आपल्या समोर बसलेल्या तरुणांची अस्मितता, आपली तालीम ज्यांनी पाडली त्यांचं तर वाटोळ केल्याशिवाय जनता राहणारच नाही. आणि या ते एक कारण. दुसरं कारण, या सरकारला शेतकऱ्याविषयी काही घेणं देणं नाही, ते दुसरं एक कारण. जर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार असतं तर माझ्या बरोबर हे सर्वजण आलेच नसते, का आले असते? या ठिकाणी माझ्यावरही प्रेम करतात आणि सरकारवरही सगळेजण नाराज झालेले आहेत. असो, या ठिकाणी मी तात्या आपण बोलला होता, गेल्या वर्षी रोजगार मेळावा उपलब्ध केला. त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातूनही आपण मोठ्या प्रमाणामध्ये साडे सोळाशे मुलं हे नोकरीला लागले. आणि याही वर्षी मेळावा घ्यायचं होतं, परंतु या वर्षी म्हणलं आता ज्या आपण तालमीत घडलो, ज्या तालमीमुळं आपणही घडलो आणि एकशे सत्तर मुलं त्या तालमीतून जवळजवळ पोलीसमध्ये गेले, मिलिटरीमध्ये गेले, आर्मीमध्ये गेले, आर्मी मिलिटरी सर्व क्षेत्रात गेली आणि काही उद्योजक बनली. ती उद्योजक पण चांगल्या पद्धतीने बनली आणि काही बरेचशी मुलं असे सर्वच मुलं निर्व्यसनी त्या तालमीच्या माध्यमातून बनली. तशी तालीम आपल्याला लवकरात लवकर उभी करायची, त्यासाठी सर्व माझ्या मित्रपरिवाराने त्या तालमीसाठी सतरा लाख रुपयाचा निधी आपण सर्वांनी वर्गणी करून दिला. त्या सर्वजणांचे मी धन्यवाद मानतो. परंतु आज आदरणीय धनंजय मुंडे साहेब या कार्यक्रमाला म्हणजे तालमीचं भूमिपूजन, अभिष्ट चिंतन सोहळा आणि लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी येणार होते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची लोकसभेची महत्त्वपूर्ण बैठक आदरणीय पवार साहेबांनी मुंबईला बोलवली, त्यामुळे ते आज या ठिकाणी येऊ शकले नाहीत. परंतु येत्या काही दिवसामध्ये त्यांची वेळ घेऊन आपण आपल्या जय हनुमान तालमीचं भूमिपूजन आणि राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा भरवणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आपणास. आज या ठिकाणी अधिकच न बोलता माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या हाकेला धावून येणारे आपण सर्वजण तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, माझ्यावर भरभरून प्रेम आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल मी तुमचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या मित्रमंडळाच्या वतीनं बाबुराव जाधव तसेच वसीमभाई, बाबुराव जाधव यांनी पाटोदा तालुक्यामध्ये ट्रॉफी भरवली होती, त्याचंही बक्षीस वितरण आता होणार आहे. तसेच आष्टी येथे कुस्ती मैदान याच क्रिकेट ट्रॉफी भरवली होती, त्याचंही बक्षीस आता होणार आहे. तरी माझी विनंती आहे की सर्वांना की आपण एक पाच मिनिटं असंच आपण शांत बसावं. पाच मिनिटात आपण एका प्रोग्राम उरकून घेऊ आणि पुन्हा एकदा या स्टेजवरील सर्व मान्यवर उपस्थित राहिले, माझ्यावर प्रेम केलं आणि आपणही सर्वांनी केलं. पुनश्च का म्हणतोय मी, परत परत माझं ओर भरून येतंय, तुम्ही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी.